मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना लाभ अदा करण्याबाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण सुधारणा करणारा जी आर काल दिनांक तीस पाच दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यूपदान व रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या होणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान अनुदय करण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धती देण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार कार्यालय प्रमुख आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यांमध्ये मृत्यूसमयी जमा असलेल्या संचित रकमेचे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार सतरा ऑब्लिक दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार सतरा व वित्त विभागाच्या दिनांक अठरा अकरा दोन हजार एकवीस रोजीच्या शुद्धीपत्रकानुसार एरर रिफ्लेक्शन मॉड्यूलद्वारे रक्कम परत मागविण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. ऐवजी कार्यालय प्रमुख आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा असलेली संचित रक्कम परत मागविण्यासाठी निवृत्ती वेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण यांचे Exit and Withdrawal under the National Pension System Regulation two thousand and fifteen मधील विनिमय विनियम व तदनंतर वेळोवेळी सुधारणा झालेल्या तरतुदीनुसार आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात माहिती प्राप्त करून आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन फॅमिली पेन्शन एक्झिट विड्रॉलचा प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करण्यात यावसे निर्देश आहेत. आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीवर द्वारे मृत्यू कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये जमा असलेली एकूण संचित रक्कम परत मागवावी. तसेच मृत्यू कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम आणि शासनाने अंशदान व त्यावरील जमा लाभ लाभाची रक्कम यांची स्वतंत्र परिगणना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून यावी असे नमूद आहे. याऐवजी आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीवर ऑनलाईन फॅमिली पेन्शन एक्झिट विड्रॉलला मंजुरी द्यावी. तसेच मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम आणि शासनाने अंशदान व त्यावरील जमा ला-, लाभाची रक्कम यांची स्वतंत्र परिगणना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून घेण्यात यावी अशी सु-, सुधारणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.